मोहोळ बस स्थानकात एस टी बसला अचानकपणे आग लागल्यामुळे या बसमध्ये पंच्याहत्तर प्रवासी प्रवास करत होते. घटनास्थळी कर्तव्यदक्ष आमदार राजाभाऊ खरे यांच्याकडून पाहणी केली, प्रवाशांची विचारपूस केली. सांगोल्यावरून हैदराबादकडे निघालेल्या बसमध्ये त्र्याहत्तर प्रवासी, चालक वाहकसह पंच्याहत्तर प्रवास घेऊन एस टी बस मोहोळ बस स्थानकात आल्यानंतर बसला अचानकपणे आग लागली. सांगोला ते हैदराबाद एस टी बस क्रमांक एम एच अकरा बी एल चौऱ्याण्णव एक्कावन्न हे बस स्थानकापासून पाचशे मीटर अंतरावरती चंद्रमौळी औद्योगिक जवळ असतानाच थोडा धूर येत होता. ड्रायव्हरच्या अतिदक्षतामुळे जीवितहानी टळली. एस टी स्टँडमध्ये आल्यानंतर बसमधील वायरिंग शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्या असल्याची एस टी चालकाने लोकमहाराष्ट्र न्यूज चॅनलला दिलेल्या प्रतिक्रिया. अग्निशामक दलाची गाडी आली. दरम्यान एस टी स्टँडमधील मिळेल ते पाणी आणून एस टी विझवण्याचा प्रयत्न केला.
जेवढे जेवढे लवकर येईल. नाही नाही, डिझेल टाकी फुल आहे ही. ही हा ही डिझेल टाकी फुल आहे आणि मोठं टायर उडलं का, पायपा फुटल्या, त्याला मोकळं झालं ते.
खरा.
पोलीस आले तर खरं.
लंबा उधर उधर टायर फुटताय बे.
नाही नाही, ते लाभ.
आमदार राजू खरे बोलतो.